जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं पुण्यनगरीत प्रवेश केला. मरियाई गेट चौकाजवळ महापौर मोहनसिंग राजपाल, उपमहापौर प्रसन्न जगताप, सभागृह नेते निलेश निकम, महापालिका आयुक्त महेश झगडे यांनी पालखीचं स्वागत केलं. पालखीचं दर्शन घेण्यासाठी वारकऱ्यांना वस्तू, खाद्य, पेय पदार्थ अशी मदत करण्यासाठी palkhi मार्गावर पुणेकर नागरिकांनी नेहमीप्रमाणेच गर्दी केली. भगवी पताका, मुखी हरिनाम आणि टाळांच्या गजरात वैष्णवजन पुण्यात दाखल झाले. पुण्यात कडकडीत बंद पाळण्यात आला असला तरी पालखीच्या आगमनानिमित्त दुपारी 4:30 वाजता हा बंद मागे घेण्यात आला. त्यामुळे नागरिकांना पालखीचं दर्शन घेण्यात कोणतीही अडचण आली नाही. तिथीचा क्षय झाल्यानं नेहमीप्रमाणे श्री sant tukaram maharaj आणि संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची palkhi एकत्रितरित्या पुण्यात दाखल झाली नाही.
दरवर्षी संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांची palkhi पुण्यात एकाच वेळेस दाखल होते. यंदा मात्र थोडंसं वेगळं वातावरण आहे. तुकाराम महाराजांची palkhi तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आत्ताच पुण्यात आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणेच त्या गर्दी मात्र अजिबातच कमी नाही आहे.
तरीही तुकोबांच्या स्वागतासाठी पुणेकरांनी गर्दी केली. मंगळवारी दिवसभर पालखीचा विसावा पुण्यातच असेल आणि त्यानंतर बुधवारी सकाळी पालखीचं पुण्यातनं प्रस्थान होईल. saam Marathi, Pune.